नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी यावर आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 यातील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील प्रश्न क्रमांक 1 व त्यात जी उपप्रश्न आपल्याला दिलेली आहेत ती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे, -11 -8 -5 असे ते 49 या अंकगणिती श्रेणीचे शेवटून चौथे पद काढा. आता इथे आपल्याला एक अंकगणिती श्रेणी दिलेली आहे आणि त्यातील शेवटून चौथे पद काढायला सांगितलेले आहे. म्हणजे ही अंकगणिती श्रेणी आधी किती पदांची आहे ती आपल्याला बघावी लागणार आहे आणि ती पदे काढून मग त्यामध्ये आपल्याला त्यातलं जे शेवटून चौथं पद आहे ते काढावं लागणार आहे. चला तर मग आता उदाहरण कसं सोडवायचं ते बघूयात. आता इथे ए बरोबर T1 बरोबर -11, T2 बरोबर -8, T3 बरोबर -5, Tn बरोबर 49 आणि एन बरोबर किती, एन म्हणजेच किती पदांची ती एन व पद आपल्याला ते काढायचं आहे. मग आता यातला आपल्याला सामायिक फरक आधी काढून घ्यावा लागणार आहे यात सर्व अंकांमधला. मग त्यासाठी आपण सूत्र लिहिलं, त्या पद्धतीने आपण हा सामायिक फरक डी काढला, तो आला आपल्याला 3. आता आपण सूत्र लिहिलं टी एनचं, त्यामध्ये ह्या सगळ्या किमती आपण इथे लिहून घेतल्या आणि ते उदाहरण सोडवल्यानंतर आपल्याला इथे एन व पद किती मिळालं, 21 मिळाले. एन म्हणजे आपल्याला 21 मिळाले. आता आपण काय करायचं आहे, व ही म्हणजेच आपल्याला यात काय लक्षात आलं की ही अंकगणिती श्रेणी जी आहे ती काय आहे, 21 पदांची आहे. एन 21 मिळाला त्यामुळे. आता 21 पदांची असल्यामुळे आता शेवटून चौथं पद काढायला आपल्याला सोपं गेलं, ते असणार आहे 18, टी 18. म्हणून टी एन बरोबर ए अधिक गोलकंसात एन वजा 1 गोलकंस पूर्ण गुणिले डी हे आपण सूत्र लिहून घेतलं. मग त्यामध्ये ह्या सगळ्या किमती लिहिल्या. पुढे उदाहरण सोडवल्यावर आपल्याला टी 18 बरोबर किती मिळालेले आहेत, टी 18 बरोबर आपल्याला मिळालेले 40. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की या अंकगणिती श्रेणीचे शेवटून चौथे पद हे टी 18 बरोबर 40 इतके आहे. अशा पद्धतीने आपण हा दुसरा प्रश्न सोडवलेला आहे.
प्रश्न क्रमांक 3 बघा. एका अंकगणिती श्रेणीचे 10वे पद 46 आहे, 5व्या व 7व्या पदांची बेरीज 52 आहे, तर ती श्रेणी काढा. आता T10 बरोबर त्यांनी किती सांगितले? 46 सांगितले. 5व्या आणि 7व्या पदांची बेरीज म्हणजे T5 plus T7 बरोबर किती सांगितले? 52 सांगितले. आता यातलं आपल्याला पहिलं पद म्हणजे ए काय आहे ते माहीत नाही, यातला फरक सामायिक फरक जो आहे डी तो माहीत नाही आणि अंकगणिती श्रेणी काय आहे ती पण माहीत नाही. हे सगळं आपल्याला आता काढायचं आहे. आता त्यासाठी आपण काय करून घेऊयात, आधी टी एनमध्ये टी एनचं सूत्र घेऊ, त्यामध्ये ह्या सर्व किमती भरू आणि आपण आधी काय करूयात मग टी एन काढून घेऊ. तर पहिलं उदाहरण आपल्याला काय मिळालेलं आहे बघा, आता इथे ए अधिक 9d बरोबर 46, हे झालं विधान क्रमांक 1 किंवा समीकरण क्रमांक 1. आणि T9, आता T5 आणि T7, मग आता आपल्याला T5चं पण काढून घेतलं पाहिजे काय आहे ते. ते मिळालं आपल्याला ए अधिक 4d आणि T7 मिळाला ए अधिक 6d. आता T5 T7ची बेरीज आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे इथे 52. त्याप्रमाणे मग आता आपण हे सोडून घेतलं. इथे आपण 26 बरोबर ए अधिक 5d हे का मिळालं आपल्याला 2ने भागून घेतल्यामुळे. म्हणजे आता ए अधिक 5d बरोबर 26 हे काय झालं आपलं विधान क्रमांक 2 झालं. आता आपल्याला विधान समीकरण 2 झालं. समीकरण 1 आणि 2 आपल्याला मिळाले. आता समीकरण 1मधनं आपण काय करूयात, समीकरण 2 वजा करूयात आणि मग आपल्याला काय मिळते, डी म्हणजे सामायिक फरक मिळाला 5. म्हणजे आता हा म्हणजेच डी 5ची किंमत आता काय डी बरोबर 5 ही किंमत आपण काय करू, समीकरण 2मध्ये ठेवूयात. मग आता समीकरण 2मध्ये जेव्हा आपण ही किंमत ठेवतो तेव्हा आपल्याला काय मिळतं, तर ए बरोबर 1 मिळतो. म्हणजे आता आपल्याला डी मिळाला, ए मिळाला. आता यावरनं आपण काय करू शकतो, पहिलं पद दुसरं पद काढू शकतो. त्याप्रमाणे आपण काय केलेलं आहे, इथे पहिलं पद काढलेलं आहे ते आलेले 1 आलेले, ते आपल्याला इथेच मिळालेलं आहे. आता दुसरं पदसाठी आपण ए अधिक 5 म्हणून 1 अधिक 5 बरोबर किती आले, 6. तिसरं पद ए अधिक 2d म्हणून 1 अधिक 2 गुणिले 5, 1 अधिक 10 बरोबर 11. आणि चौथं पद आपल्याला ए अधिक 3d म्हणून 1 अधिक 3 गुणिले 5, 1 अधिक 15 बरोबर 16. म्हणजे आता ही अंकगणिती श्रेणी आपल्याला काय मिळालेली आहे, 1 6 11 16. आणि मग यातला फरक आता आपल्याला लगेचच लक्षात येतोय की 1मध्ये किती मिळाले म्हणजे 6 येतात, 5 मिळाले म्हणजे 6 येतात. इथे हा सामायिक फरक डी तिथे दिसतोच आहे. 6 नंतर 11 येत आहेत, म्हणजे 6मध्ये किती मिळाल्यावर 11 येतात, तर 5 मिळाल्यावर 11 येतात.
11 नंतर 16 दिसत आहेत, म्हणजे 11मध्ये किती मिळाल्यावर 16 येतात? 5 मिळाल्यावर 16 येतात. म्हणजे ही आपली अंकगणिती श्रेणी आहे असं आपण म्हणू शकतो आणि ती आपण काढलेली आहेत. म्हणजे यात या अशा पद्धतीने आपण हा प्रश्न क्रमांक 3 पण सोडवलेला आहे.